नमस्ते, मी brilliant Mane sir, brilliant Mane's Phoenix science academy बारामतीचे संस्थापक. आता या ठिकाणी विचार करायचं म्हटलं तर बारावी सायन्सला शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांची प्रॅक्टिकल एक्झाम चालू झालेली आहे. बोर्ड एक्झाम चालू होणार आणि बोर्ड एक्झाम संपते ना संपतेच की पालक आणि विद्यार्थ्यांना वेड लागणार ते म्हणजे M H T C E T या एक्झामचं. M H T C E T या एक्झामचं प्रिपरेशन करण्यासाठी बोर्ड एक्झामिनेशनसाठी जो सिलेबस आपल्याला शिकवलेला आहे त्याच सिलेबसच्या बेसिसवर आपल्याला स्टडी करणे आहे. परंतु बोर्ड एक्झामिनेशनला आपल्याला जे टाइम मॅनेजमेंट देण्यात आलंय त्या टाइम मॅनेजमेंटमध्ये जर आपण या ठिकाणी एम एच टी सीईटी ला सामोरे जाणार असेल तर आपला स्कोर होणार नाही. मी माने sir, brilliant Mane's Phoenix science academy बारामतीचे संस्थापक. या ठिकाणी थोडीशी नजर आपण या ठिकाणी एम एच टी सीईटीच्या फॉर्मॅटवर टाकू. विद्यार्थी मित्रांनो, एम एच टी सीईटी साठी तुम्हाला दोन ग्रुप घेऊन पुढे जायचंय. एक आहे P C M, physics, chemistry, mathematics. दुसरा ग्रुप आहे P C B, physics, chemistry, bio. याच्यामध्ये दोन्हीच्या दोन्ही ग्रुपच्या एंट्रन्स एक्झामिनेशन दोनशे मार्काचे असणार आहे. मॅथमॅटिक्स शंभर मार्क, त्याला ऑप्शन मध्ये बायो शंभर मार्क, फिजिक्स पन्नास मार्क, केमिस्ट्री पन्नास मार्क. मग आपल्याला या ठिकाणी जो टाइम मिळणार आहे या टाइमचा विचार करायचा म्हटलं आणि एक मार्च पासून हा टाइम जर काउंटिंगला सुरुवात केला तर पीसीबी या ग्रुपच्या सीईटीची तयारी करणाऱ्या मुलांसाठी टाइम आपल्याला एक मार्च पासून ते सात एप्रिल पर्यंतचा टाइम मिळण्याचा चान्स आहे, कारण नऊ एप्रिलला त्यांची सीईटीची एक्झाम चालू होणार आहे. म्हणजे त्यांना फक्त अडोतीस दिवसांचा टाइम मिळणार आहे, अडोतीस दिवसांचा. पीसीएम या ग्रुपचा जर आपण विचार केला तर या विद्यार्थ्यांना एक मार्च पासून ते सतरा एप्रिल पर्यंतचा टायमिंग मिळणार आहे, कारण एकोणीस एप्रिलला प्रोबेबल डेट आहे सीईटीची एक्झाम पीसीएम ची चालू होण्याचा. मग थोडा विचार करा, अठ्ठेचाळीस दिवसाचा टायमिंग यांना मिळणार आहे. मग अठ्ठेचाळीस दिवस पीसीएम साठी, अडोतीस दिवस पीसीबी साठी, आणि या टाइम मध्ये आपल्याला तब्बल दोनशे मार्काचा अभ्यास अशा पद्धतीने करायचा आहे की तिथं टाइम मॅनेजमेंट झालं पाहिजे. मॅथमॅटिक्स सारख्या सब्जेक्टचा विचार जर करायचा म्हटलं तर याचा एक क्वेश्चन आपल्याला दोन मार्कासाठी विचारला जातोय आणि हा दोन मार्काचा क्वेश्चन सोडवण्यासाठी आपल्यापाशी फक्त एकशे आठ सेकंदाचा टायमिंग एका क्वेश्चनसाठी देण्यात आलेला.
बरोबर? म्हणजे टाइम मॅनेजमेंट महत्वाचा आहे. चला आपण थोडस या ठिकाणी या टाइम मॅनेजमेंट, टोटल मार्क याचा विचार करू. आता बघा, मी आता या ठिकाणी मॅथमॅटिक्स ग्रुपच्या विद्यार्थ्यांच्या टाइम मॅनेजमेंटवर थोडीशी नजर टाकतो. जर अठ्ठेचाळीस दिवस मिळतात, रोज मॅथमॅटिक्स या सब्जेक्टला आपण जर तीन तास दिले तर टोटल एकशे चव्वेचाळीस तास विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिकण्यासाठी मिळणार आहे. ज्या बी इन्स्टिट्यूटमध्ये जाणार आहात त्या इन्स्टिट्यूटमध्ये शिकण्यासाठी हा टाइम तुम्हाला मिळणार आहे. जर या ठिकाणी शंभर मार्कचा पेपर आपल्याला या ठिकाणी कव्हर करायचा आहे आणि शंभर मार्काचा अभ्यास जर आपल्याला एकशे चव्वेचाळीस तासामध्ये करायचा आहे तर विद्यार्थ्याला एक मार्काचा अभ्यास करण्यासाठी चक्क एक पॉइंट चव्वेचाळीस तास म्हणजे एक तास चव्वेचाळीस मिनिट एवढाच फक्त वेळ त्याच्यापाशी अवेलेबल आहे. सेम फंडा फिजिक्स, सेम फंडा केमिस्ट्री याच्यासाठी येणार आहे, बरोबर? आता तुम्ही म्हणाल की सर एकशे चव्वेचाळीस तासाचा टाइम तुम्ही सर कसा कॅल्क्युलेट केला? मी माझ्या फिनिक्स अकॅडमीच्या या ठिकाणी टाइम टेबलच्या करस्पॉन्डिंग हा टाइम कॅल्क्युलेट केला. म्हणजे तुम्ही म्हणताय म्हणजे sir brilliant Mane's Phoenix science अकॅडमीचा crash course हा एक मार्चला चालू होणार आहे. याच्यामध्ये जे टाइम टेबल डिस्प्ले करतोय त्याच्यामध्ये रोज प्रत्येक सब्जेक्टचं टीचिंग हे दोन तासाचं आहे, एक तासाचा डीपीपी आहे. म्हणजे थोडक्यात मला सांगायचं म्हटलं तर आठ ते दहा मॅथमॅटिक्सचा लेक्चर होणार, त्याला ऑप्शन मध्ये बायोचा लेक्चर चालू राहणार, दहा ते बारा फिजिक्सचा लेक्चर होणार, बारा ते एक मी तुम्हाला जेवणासाठी टायमिंग दिलेला आहे, एक ते तीन केमिस्ट्रीचा लेक्चर होणार, तीन ते चार विद्यार्थी हा मशीन नाही याचा विचार करून तीन ते चार हा विद्यार्थ्याला आराम करण्यासाठी वेळ दिलेला आहे मी, आणि चार ते सात या तीन तासाच्या वेळेमध्ये तीन सब्जेक्टची डीपीपी मी कव्हर करून गेला, ज्याला डेली प्रॅक्टिस प्रॉब्लेम असं म्हटलं जातं. म्हणजे एका सब्जेक्टला मी रोज तीन तास देणार आहे टीचिंग आणि प्रॅक्टिससाठी. असे या ठिकाणी एका सब्जेक्टचे एकशे चव्वेचाळीस तासाचं टाइम टेबल आहे. मग आता या ठिकाणी एवढंच करून आपल्याला थांबायचंय का? नाही. हे टाइम टेबल आहे टीचिंगचं, फिनिक्स अकॅडमीमध्ये विद्यार्थ्यांना शिकवलं जाणाऱ्या या टाइमचं.
सात वाजता मी या ठिकाणी तुम्हाला जेवणासाठी ब्रेक देतोय की जे विद्यार्थी अकॅडमीच्या हॉस्टेलला राहणार आहेत किंवा या ठिकाणी अकॅडमीच्या आजूबाजूला कुठेतरी रूम करून राहणार आहेत आणि या ठिकाणी जे काही दिवस मी सांगितले, अठ्ठेचाळीस दिवस मॅथमॅटिक्स ग्रुप, अडोतीस दिवस बायोचा ग्रुप याच्यासाठी इथं राहणार आहेत, त्या विद्यार्थ्यांसाठी अकॅडमी रिओपन होणार पुन्हा आठ वाजता. आठ वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत अकॅडमीमध्ये ज्या मुलांना चांगल्या पद्धतीने अभ्यास करायची इच्छा आहे त्यांना in the presence of teacher या ठिकाणी अभ्यास करता येणार आहे. स्वतः माने सर म्हणजे मी मॅथमॅटिक्सचा टीचर चोवीस तास मुलांबरोबर आहे असं म्हटलं.